सर्व गोष्टी व्यवस्थित घेतल्या आहेत हे बघून पहाटे 4:30 वाजताचा गजर लावून झोपायला गेलो. पण झोप कुठली यायला. इतक्या लांबच्या सफरीचे विचार डोक्यात फिरत होते, कारण कुठल्याही बाह्य मदतीशिवाय ही मोहीम आम्ही पूर्ण करणार होतो. अर्थात आनंद वांजपे याच्या अनुभवी नेतृत्वाखाली आमची ही मोहीम यशस्वी होणारच याची खात्रीही होती. नो वरीज असं त्यांच्या या संस्थेचं नाव ठेवण्यामागचं गमक आता लक्षात येत होतं. सुरुवात करू पहिल्या दिवसाची, 2 जानेवारी 2022, पुणे ते सातारा. रात्री कधीतरी झोप लागून मोबाईलवर गजर वाजायच्या आधीच डोक्यात गजर वाजला आणि जुजबी आवरून पहाटे 5:30 वाजता घरच्यांना टाटा बाय बाय करून नांदेड सिटीमधून निघून 6:15ला कोथरूडच्या शिवाजी पुतळ्याला पोहोचलो. आणि बघतो तर काय, आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी तिथे आधीच भरपूर गर्दी जमा झाली होती. हार, ओवाळणी, सेल्फीज असे सर्व विधी यथोचित पार पाडून आमची 4 जणांची टोळी 6:45ला प्रारंभस्थानावरून निघाली. रोटरी क्लबच्या अध्यक्षांनी हिरवा कंदील दाखवल्यावर टोळी प्रमुख आनंद वांजपे यांच्या मागून संजय पुराणिक, नेहा भावसार आणि अस्मादिक Sanup Vaidya सायकलला पेडल मारून निघालो. जमलेल्या सर्व आप्तस्वकीयांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि आमच्या उपक्रमासाठी म्हणजेच वापरात नसलेल्या सायकल घेऊन त्या दुरुस्त करून गरजू व्यक्तींना त्या दान करण्याच्या padelmission ह्या स्तुत्य उपक्रमासाठी आणि त्याच्या प्रसारासाठी आम्ही ही मोहीम आखली आहे. आमचा हुरूप वाढवायला नो वरीजच्या गटातले अनेक सायकलवीर आमच्यासोबत थोडं अंतर साथ द्यायला लागले. 10 किलोमीटर गेल्यावर पहिलाच कात्रजचा चढ थोडा धमचाक करणारा होता खरा, पण सोबतीचे सर्व सायकलिस्ट आमचा जोम वाढवत होते. नवीन कात्रज बोगद्यातून पुढचा उतार पार करून खेड शिवापूर टोलनाक्याजवळील एका हॉटेलमध्ये चहापान करून आम्ही सर्वांनी इतर सर्वांना 8:45च्या आसपास निरोप दिला आणि मग उरलो आम्ही 4 मोहीमकार. नाही म्हणायला नेवसे काका होते, जे आम्हाला त्यांच्या शिरवळजवळच्या नायगाव गावात घेऊन जाणार होते नाश्ता पाणी करण्यासाठी. 10:30 वाजता मुख्य शिरवळ गावाच्या पुढे हायवेवरून जाऊन नायगावला पोचलो आणि तेव्हा कळले आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगावी पोचलोय. 3 जानेवारीला त्यांच्या जयंतीनिमित्त जोरदार तयारी चालू होती. छोटी छोटी मुलं मुली आम्हाला आलेले बघून आमच्या भोवती गराडा घालू लागली. आमच्या सायकली बघून त्यांना अप्रूप वाटत होतं. सर्वांनी आमच्यासोबत फोटो काढून घेतले आणि मग आम्ही स्मारकाजवळ आणि तिथली शिल्पकलेपाशी पोचलो. खूपच सुंदर आणि माहितीपर देखावे तयार केले आहेत सावित्रीबाईंच्या जीवनकार्यावर. तिथून काहीच अंतरावर असलेल्या नेवासे काकांच्या घरी चहा नाश्ता करून आणि त्यांनी दिलेल्या ज्योतिबा सावित्रीबाईंच्या तसबिरीचा स्वीकार करून आम्ही पुढे प्रयाण केले. सावित्रीबाईंच्या कार्याला आमची आदरांजली तेव्हाच झाली जेव्हा आमच्यातली नेहा आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून कन्याकुमारी मोहिमेवर स्वार झाली होती.
मजल दरमजल करत आम्ही पुढे रणरणत्या उन्हात खंबाटकी घाट पार करायला घेतला. आमच्या क्षमतेचा चांगलाच कस लागत होता, पण पुढचे आणखी 1400 किलोमीटर डोळ्यांसमोर आणून आम्ही सायकल हाणत होतो. तितक्यात आमची ही मोहीम छोटी वाटावी अशी एक मोठी मोहीम करणारा 25 वर्षीय नौजवान महेश कुमार भेटला, जो काश्मीर ते लंडन अशी महत्त्वाकांक्षी सफर सायकलवरून करायला निघाला होता. आमचा शीण कुठल्या कुठे पळून गेला. त्याच्यासोबत थोडंसं अंतर जाऊन काही विलोभनीय दृश्यांचे क्षण टिपून कधी खंबाटकी घाट ओलांडला ते कळलंही नाही. मग थोडं पुढे जाऊन वाटेत वेळे गावात थोडा पोटाला आधार देण्याइतपत खाऊन लिंब गावात दुपारी 4 वाजता पोचलो. तिथे 350 वर्षांपूर्वीची एक 12 मोटेची विहीर आहे. वास्तुकलेचा एक उत्तम नमुनाच तो. तो पाहत असताना आम्ही भरपूर सुंदर फोटोज देखील काढत होतो. जिथे जिथे आम्ही थांबत होतो तिथे तिथे आम्हाला सगळेजण शुभेच्छा देत होते. इथे देखील आमची ही लांबची मोहीम ऐकून सर्व धन्य झाले. एका ताईंनी तर आम्हाला आमची माहिती त्यांना द्यायला सांगितली, जेणेकरून पेपरमध्ये छापता येईल आणि त्यांच्या इस्लामपूर गावातल्या 100 सायकलही त्या द्यायला तयार झाल्या. या सर्व प्रोत्साहनाचं पाठबळ घेऊन आम्ही साताऱ्यापर्यंतचा अखेरचा टप्पा पार केला आणि आमच्या स्वागतासाठी आलेल्या रोटरी क्लबच्या सदस्यांचा पाहुणचार स्वीकारला. सातारा शहरातल्या राधिका पॅलेस या हॉटेलमध्ये आजचा 133 किलोमीटरचा प्रवास आम्ही संपवला. उत्तम राहण्याची सोय बघून आणि सर्वांचे आदरातिथ्य दिवसभराचा शीणच संपून गेला. गरजेचे थोडेफार स्ट्रेचिंग करून, आंघोळ करून, चविष्ट जेवण घेऊन आमच्या मोहिमेच्या पहिल्या दिवसाची आम्ही आज सांगता केली.